तर रामराम मंडळी, तर आज मी निघालेलो आहे पालीला. म्हणजे मीच नाही, मी, मम्मी आणि मामाची फॅमिली. आजीनं काहीतरी नवस केला होता सोहमचा, तर सोहमच्या वजनाचं खोबरं आणि भंडारा उधळणार आहे तिकडे पालीला जाऊन. तर आम्ही आत्ता जस्ट म्हणजे मम्मी मी इकडून निघालेलो आहे, जाऊन गोव्यात तिथनं फॅमिली घ्यायची मामाची आणि मग तिथनं पुढं जायचं. यश मग बरं वाटतंय का?
वाटतंय की.
चाल बरं. काय बांधले पायाला?
हा तो सपोर्ट.
हां.
काय हे करते का व्हिडिओ करते?
हो बरं वाटतंय ना आता?
वाटतंय की.
नक्की का?
हो.
केस बिस का वर केलं
पहिल्यापासून.
पहिल्यापासून? बऱ्यापैकी मला पण माहीत नाही कशासाठी नवस केला आजीनं. आता मम्मीला विचारू, नाही तर मग आजी सांगाल, आजीला विचारूया पहिले गेले गेल्या आणि मग जाऊया आता. तर किती वाजले रेषा बघ एवढं अकरा एवढं नसतं वाजत, दहा वाजले असतील.
अकरा अकरा
दहा वाजून आठ मिनिटं.
चल दहा वाजून आठ मिनटं झाले आता, दहा वाजून आठ मिनटं झाले. आणि पाटील इकडे बघा, पाटील आज चालले मैदानावर. पाटील कुठल्या मैदानात निघाला माहीत नाही.
काय माहिती ना चाललोय.
माहिती तुला काय माहीत असतं? मैदान मैदान करू नको, पैसा कमव बाकी दुसरं काय करू नको. चल येऊ का?
हो चल, हो चल.
हां हां हे सांग की कशासाठी नवस केलता?
मुलगा व्हावा म्हणून नवस केला होता.
कुणाला? मामाला? कुणाला केलता तर? आजीनं केलता. आजीला का मामासाठी का तिच्यासाठी?
आजीने केलता मामासाठी.
चालेल चल. तर असा म्हणजे आजीनं मामाला मुलगा व्हावा म्हणून नवस केलता, त्यासाठी आता काय काय करायचं जाऊन आजीला नाही,
आजीचं घ्या व्हिडिओ.
चला आता आजीलाच विचारू डायरेक्ट आणि मग बघू. तर आता आम्ही जस्ट गोव्यात पोचलेलो आहे आणि हा सोहम ह्याच्या काय तुझ्या वजनाचं काय करणार आहे?
काय माहित.
ह्याच्या वजनाचं काहीतरी हळद आणि खोबरं म्हणजे भंडारा उधळणार आहेत. बघू आजीला विचारू, आजीला नक्की माहिती आहे कशासाठी नवस केलता आणि का केलता. तर पहिले आता आजीची गाडी घेऊन येऊ. चले बोल आता, का नवस बोललेलास सांग आता.
सोमच्या टायमाला
हम्म.
ध्यानातच नव्हतं.
काय?
नवस बोललेली पोटात होता तवा आणि नवस बोलली आणि ध्यानातच नाही.
हम्म. हां
आणि गेल्या वर्षीपासून ध्यान झालं.
हां की नवस बोललेले म्हणून
हो
तोवर ध्यानच नाही.
हो, तवर ध्यान नाही.
मग मग सोहम मोठा झाला लक्षात आलं तुझ्या पाक
हां हो, दहावीला गेल्या.
डेंजरस की मग तू.
हो, मग पोटात होती तवा नवस बोललेली.
काय
पोटात होता तवा.
काय बोललेलीस नवस?
पोरगा होते भंडाऱ्याने जोखीन म्हणून
मग
पोरगा झाला आणि भंडाऱ्यानं जोकायचा राहिला.
मग आता काय करायचं? <laughs> मग आता झोकायला जायचं का तिकडं?
हो, जोकाय जायचं.
किती भंडारा न्यायचा, किती खोबरं न्यायचं काय?
ए देके देके.
हे येड्या दे.
सांग किती भंडारा झोकायचा?
चाळीस किलो वजन आहे त्याचं.
चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस. आणि भंडारा किती घ्यायचा आणि मग खोबरं किती घ्यायचं ती तू ठरव.
आता आजीने आपल्याला दिले ठरवायचं तर काय आम्ही ठरवू?
हो.
आम्हाला जर कळत असतं तर मग काय सांगायचं तुला? होय गे.
हा.
किती बरं?
चला आता आजीने सांगितले आपल्याला, आता बघूया जायचं तिकडे पालीला आणि मग झोकायचं तिकडे, है ना?
हो.
चल चल, घेतलीस ना बॅग?
मग
चल. तरी मामानं गाडी आपल्या ठरवली बघा. काय आजी बसलीस का? आता होईल ना तुझा नवस पूर्ण? हा हसतीस नवस
स्टूल आणा म्हणलं.
जाळा मग पोर का काय रडून रडून
गाडीत स्टूल नाही का? इथं बघ दाजीच्या इथं मधी
एवढं काय रडते? बस तिच्या मांडीवर बस जास्त.
हा, मला मांडी नेते बसू दे.
आता साई काय आलं रडतीस होय?
तिकडे जा.
शिंबडा आला.
कुठली बहीण आहे
पल प- पलक.
काय
पोरगी राहत्या, पोरगी राहत्या.
धरायला लागत नाही.
बरं तुझी आता इच्छा, तुझी अगं तुझी इच्छा काय ती सांग आता आम्हाला.
अजून अजून अजून
देवापाशी गेल्यावर काय करणार आहेस तू?
ते थंड
काय करायचं ती करणार.
होय का आजी? आणि काय करणार पण?
साधं सिंपल.
होय का आजी? काय विचारतो मी?
बाई.
तर आत्ता जस्ट आम्ही पालीत पोचलेलो आहे इकडं. बघूया कुठलं तरी, कुठलं गाव होतं काय माहित, त्या गावात ना कुठली तरी वाडी होती, तिथनं वर आलोय. आता गाडी जायला रस्ता आहे का बघूया पहिले. पोती आपली म्हणजे हाय भंडाऱ्याचं पोत आहे ती एक आणि खोबऱ्याचं पोत आहे ती पण घेऊन जायचं पुढे. गर्दी एवढी तर काय सुचना. आता कधी आज जातोय काय कळणार नाही. आजी कुठे फिरतीस तू? फक्त का आजी? आजीचं काय वेगळं चाललंय, कुठे चाललंय? ए आजी
काय म्हणतात? हे
मांडी घालून
आहे इकडे. काय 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 लागली?
हारा ना की
त्यांचा आहे
केलंय वजन.
हॅलो.
चाळीस हजार.
इथंच दोन दिवस सोडून द्यायचा.
जरा पावसाच्या अर्धा
सोहम, इथंच दोन दिवस सोडून द्यायचा.
पाव
हात सोड, हात सोड.
जरा होतो सोडा. तिने अशीच पूजा देवळात अक्षर बोलवलं.
आजी बाजू सारखं तू.
अरे इकडे.
एवढंच आहे का तुमची?
हा, हो, एवढंच हा.
एवढंच आहे झालं का?
ते टाक मागचं.
फोटो काढा.
एक फोटो काढ.
बरोबर, एक मिनिट थांब.
सर आजी तू उठीत ना बाजू.
मागे सर वाईच.
उभी राहा, साडी मळती, उभी राहा.
सर माग.
जास्त होऊन दे, असू दे, काय प्रॉब्लेम. अजून टाक थोडंसं वरनं, एक एखादा किलो टाक, वर येते लेवल झाले.
सोहम तिकडे बघ.
टाक अजून, थांबलं पाहिजे. टाक टाक अजून. बस. कोण आहे पुढं? हो, या इकडे, या की पुढं सगळ्यांनी या, घरातल्या सगळ्यांनी या. बरं ऐकायला आपलं बोलल्याप्रमाणे आपल्या भक्तांना जेव्हा नवस आपलं फेडलाय, आपलं भक्ताचं नवस आपलं मुक्त करा, भक्ताला आपली काय इडा पिडा आपल्या दूर करा हो साहेब. टाका येळकोट येळकोट जय मल्हार, आनंदाचा येळकोट घे.
जय मल्हार. तर आता सोहमच्या वजनाचा भंडारा आणि खोबरे घेतलेले, आता कळसाला जाऊन व्हायचा. आता सगळी घेऊन जातो मंदिरात आणि मग वाहून माघारीचं दर्शन घेऊन येतो.
खाली टेकू, खाली टेकू. मिक्स करूया.
बस की. काय झालं? पाया बिया पाय. अरे त्यात हळकुंड बिळकुंड आहे. अरे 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 आंघोळ करायचं घरी जाऊन. थोडं घ्या, घराकडे न्यायचंय काय?
हो बस बस आणखी ठेवायचं घरी नाही. खोबरे आणि भंडाराची उधळण झालेली. आता आम्ही कळसा उधळून आलेलो सगळी आणि आता आपण जाऊया, काहीतरी खाऊया आणि घरी जाऊया. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो इकडे आता यात्रेत फिरायला. आता जरा थोडीशी खरेदी करू, थोडंसं पाण्या बिण्यात बसू आणि मग आपला घरचा रस्ता धरू. त्यामुळे यात्रेत येऊ वाटत नाही, कारण सोमला बायका एका दुकानात काय हलत नाही. कसं बसं घरी आता डोक्याला तर ताप झाला, झोप नाही नको झाले, झोप तर एवढी आली तर घरी जाऊन झोपूया मस्त मध्ये. पहिला वाय जरा थोडंसं काहीतरी आनंद घेऊ यात्रेचा. तुझं झालंय का माझं झालंय झोपून काय? अरे अरे आपलं तर आता आम्ही पाणीपुरी ऑर्डर केलेली आहे आणि पाणीपुरी ह्यांना आलेली, आम्हाला अजून आलीच नाही. आम्ही असतो आता वाट बघतो, होईल लगेच प्लेटा. खाऊ पाणीपुरी मस्त मध्ये आणि निघूया. तर साई काय झालं? साई इकडे, साई इकडे, साई साई लागला रडायला. पाणीपुरी खाल्ली आम्ही खरं, पण काय डब्बूक डव आता जळमाटी पाणीपुरी लागली. गाणी बिणी पाणीपुरी लागा एकशे वीस रुपये गेले, पण पाणीपुरी खाल्ल्यासारखं वाटलं नाही. आता जरा आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊ आणि जळमटत जाऊ घरी. मस्त मध्ये आता यात्रा फिरून झालेली, सोमला झोकून वगैरे झालेले आणि आता आपला रस्ता धरू बदलू, जरा घराचा मार्ग पकडू आणि आपला घरी जाऊ मस्त मध्ये काहीतरी खाऊया आणि झोपूया. साई काय झालं? साई काय रडतोय? टोंगा बसला का? इकडे बघ, इकडे बघ की काय जायचंय. साई का रे रडतोय बेट्या? अय इकडे बघ, जायचं पाण्यात, चल चल पाण्यात बसा तुला, चल लाजते. साईला पाण्यात बसला त्यामुळे साई लागला राय. आता जाऊ आपल्या घराकडे. ए झाला का तुझा नवस पूर्ण?
झाला की.
हसतीच वय झाली जीवाची पाली. तर आता अशा रीतीने पालीची यात्रा पूर्ण झालेली आहे आणि प्रवास सुखाचा गेलेला आहे मस्तमध्ये. तर आजीचा नवस पण पूर्ण झालेला आहे. तर आता आपण इथंच व्हिडिओ थांबूया आणि आपल्या घराकडे निघूया. आता आपण मामाच्या घरी, आता आपण आपल्या घरी जायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.